शिकाय.
कोण आलं रे? ए खाऊ आलं रे, कंपास आलं रे, टिफिन आलं रे.
संस्कृती, ए संस्कृती.
आता ये जा, तोड दाखव. आलं रे. अरे बापरे, भाग रे.
दाखव दाखव दाखव.
कोंबडा आता कुठे चाललं? कुठं हाय?
ये ना मध्ये, ये ना मध्ये, ये ना मध्ये. बघू दाखव, बघू दाखव, बघू दाखव, बघू दाखव.
आ? आ? भूत दाखवू.
हा, असं असं
कसं दाखव भूत? आ? असं भूत दाखवू. आ? तू कर ना, तू असं कर.
भूत कांती, भूत शिकाय
कोण आलं रे? कोण आलं रे? ए खाऊ आलं रे, कंपास आलं रे, टिफिन आलं रे.
शिकाय शिकाय.
हा, याच्यामध्ये पेन्सिल ठेवायचं, पेन ठेवायचा याच्यामध्ये.
हम्म हम्म.
हा सेमडे, आणि याच्यामध्ये खाऊ ठेवायचा. खाऊ खावा ना, खाऊ खाऊ.
कसं कसं होतं, कसं होतं?
हा बाई याच्यामध्ये बघ, बस येतं, बस बस खाली खाली बस. याच्यामध्ये पेन्सिल ठेवायचं आणि असं उचलायचं.
हम्म. नाही, ते
हा असं उचलायचं आणि असं काढायचं.
असं म्हणायचं.
हा हा कार्टून कोण काय काय का याच्यावरती?
तेच
या बाय, या बाय.
हा
पप्पाला सांग ते दे, ते बुक घेऊन जायला दररोज बुक घेतो.
ठीक आहे.
परत परत
टाकू चमच.
थांबा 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 थांबा.
थांबा थांबा थांबा.
हा हा व्हिडिओ बनवतो. थांबा थांबा, नका टाकू. पाटा आहे काय? पाटा आहे.
आता काय कर?
हा अरे थांब ना बाबा, मी घेतो ना बाबा. वहिनी पाटा आहे तुमच्याकडे? द्या बरं.
तिकडे येतील म्हणलं, इथं कोण वाचत बसल्या झाले.
जेवायचं म्हणलं आणि हे आलं नाही आम्ही.
सांडलं पाणी बाबा.
मोबाईल जाईल.
हा,
बरं आहे का?
आता बंद.
टाकू.
टाक.
टाका.
मी टाक.
तेव्हा इथं आहे बघ.
आई.
त्या हातानं टाक.
लईट घेवा, लई हळद घेवा.
टाक. ये आलं रे, आलं रे, आलं रे, आलं रे.
अरे आलं रे, आलं रे, आलं तोंडाला.
ये मयो पिवळं झालं रे, पिवळं झालं रे. संस्कृती, संस्कृती पिवळा झालाय है ना?
अजून एक.
हा?
अजून.
अजून आता परत पाणी चेंज करावं लागेल आपल्याला. ए मध्ये काय घालते ते?